फळ आणि हे पुस्तक दिलं जातं. तर या पुस्तकामध्ये ना देवीची
घरातलं आवरलं आणि मी मार्केटला आली. तर मला पूजेसाठी वस्तू घ्यायच्या होत्या, तर पूजेला लागणारं सगळं काही. तर मी मार्केटला आले आणि हे आसन बघत होते आणि मार्केटमध्ये बरेचसे असे मुखवटे, ड्रेस वगैरे खूप काही होतं, दागिने देवीचे सगळं काही एका ठिकाणाहून भेटतं. तर माझ्यासोबत मी दीदीला घेतलेलं होतं आणि खूप असं गरम होत होतं, कारण वातावरण बघ असं ढगाळ झालेलं आहे आणि पाऊस पण आला नंतर.
तर हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दुपारचे 4 वाजले, वातावरण खूप पावसाळ्याचं म्हणजे पावसाळा झालेले आहे, असं ढगाळ ढगाळ वातावरण झालेले आहे. तर आत्ताच मार्केटमधून आले आणि काय काय वस्तू आणल्या. तर पूजा मांडायची, तर आज थोडंसं लेट झालं कारण घराची साफसफाई करायची होती. छान मस्त घर साफ झाल्यानंतर एकदम असं प्रसन्न वाटतं ना. तर मी पण येलो कलरची साडीच घातली आज, कारण गुरुवार आहे ना, तर म्हणतात गुरुवारी येलो कलरची साडी घालायची असते. तर येलो कलरची साडी घातली आणि पूजा साहित्य काय काय आणले तुम्हाला ते पण दाखवते मी. तर सगळ्यात पहिले सगळ्या ताईंना मावशींना तर मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा महिना तुम्हाला खूप छान आनंदात जावो, कारण माझा हा महिना खूप लकी आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर मार्केटमध्ये गेले होते, काही वस्तू लागत होत्या पूजेसाठी ना, तर ते घेऊन आले. तर याच्यात अगरबत्ती, धूप वगैरे आणि कापूर आणलेलं आहे आरतीसाठी. आणि हे आसन लागत होतं मला, मी भरपूर शोधलं पण मला हे चौरंगाच्या साहित्य भेटलंच नाही. तर असं आणलेलं आहे मी रेड कलरचं. तर डिझाईनचं पाहिजे होतं मला, गणपती बाप्पांच्या खाली आहे ना तसं पाहिजे होतं, थोडंसं मोठं, पण नव्हतंच मार्केटमध्ये, सिन्नरमध्ये नव्हतंच. आणि हे वेणी वगैरे आणली, देवीला प्रिय असते ना ही वेणी, फुलं वगैरे. आणि ही ना 5 पानांची जुडी असते ना आई,
5 पानांची.
तर ही जुडी आणलेली आहे. नारळ, तर आज नारळ वाहिलं, आज नारळ ह्या घटांची, आज आपण कलश स्थापित करू, हेच नारळ 5 गुरुवारी वापरायचे.
5 गुरुवारी.
आणि फळं आणले मी, पेरू आणले नैवेद्यासाठी, आणि हे दागिने वगैरे ते होते, आणि हे सुपारी ते आणलेले. रांगोळ्या घेऊन आले रांगोळी काढण्यासाठी. तर आता चला मी पूजा मांडते, कळशी मांडते, तुमच्यासोबतही शेअर करते, बघत राहा व्हिडिओ. मांडून घेते मी. तो ड्रेस वाढलाच नाही.
तर आता पूजा मांडते. तर आसन आणलं आहे ना मी, मला थोडंसं मोठं पाहिजे होतं पण मार्केटमध्ये काय भेटलंच नाही, पण हे खूप छान भेटलं आणि 60 रुपयालाच भेटलं. तर यावरती आता स्वस्तिक काढून घेते पहिले मी आणि त्यानंतर कलश वगैरे स्थापन करेल. तर खूप छान अशी माझी पूजा मांडणी झाली. तर आज तुमच्यासोबत सगळी काही पूजा मांडणी शेअर करते, कारण आज पहिलाच गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, बऱ्याच ताई उपवास पकडत असतील. तर काल मी ना घराची साफसफाई केली आणि त्यानंतर व्हिडिओ टाकला, पण बऱ्याच त्यांनी मला कमेंट केली की गुरुवारी तू घर आवरायला नको होतं, कारण गुरुवारी ना लक्ष्मी आपल्या म्हणजे घर आवरल्यानंतर ते घेऊन जाते, पण म्हणजे असं माझ्या काही लक्षात आलंच नाही. घर आवरायला मी सकाळीच काढलं आणि आवरून घेतलं आणि घर आवरल्यानंतर पूजा मांडणी केली. तर म्हणजे खरंच भरपूर ताईंनी मला मेसेज केले भरपूर. काल तेच कमेंट होत्या की तू घर आवरायला नको पाहिजे होतं. तर म्हणजे आता चुकून झालं माझ्याकडून, म्हणजे माझ्या लक्षातच आलं नाही की असं गुरुवारी आवरायचं नसतं वगैरे, फडची पुसायची नसते. तर खरंच thank you so much की बऱ्याच ताईंनी मला सांगितलं. आणि चला आता मी ना पूजा मांडणी करते. तर कलशामध्ये ना हळदी कुंकू, नाणं, फूल, अक्षदा टाकल्या आणि ते 5 पानांचं जुडी भेटते ना, तर मार्केटमध्ये ही प्रत्येक गुरुवारी भेटते, तर ती जुडी टाकली. आणि हे बघा फूल वगैरे, नाणं वगैरे, खाली स्वस्तिकाची ही पूजा वगैरे केली. तर असं पहिले कलश स्थापित करून घेतलं. त्यानंतर माझ्याकडे छोटीशी ना चांदीची मूर्त आहे, तीही नागलीच्या पाण्यावर ठेवली. इकडे ना नारळ ठेवाय पहिले ज्या पुडीमध्ये ना सुपारी, खारीक वगैरे सगळं काय भेटतं ना 5, तर ते पण मी नागलीच्या पानावर इथे मांडले. आणि माझ्याकडं श्रीयंत्र पण आहे, तर श्रीयंत्रही समोर ठेवलेले आहे. आणि त्यानंतर आपल्या कलशामध्ये नारळ ठेवलं. नंतर छान मस्त माझ्याकडे ना देवीचा आहे ना कोल्हापूरवरून आणलेला आहे ना ड्रेस आहे, खूप छान अशी साडी आहे, तर ती पण नेसवली. नंतर दागिने वगैरे घातले. आणि प्रत्येक वेळेस मी ना घटस्थापत जेव्हा नारळ ठेवते ना तेव्हा आईंना विचारत असते कसं ठेवायचं, कारण मला समजत नाही. तर तुम्हीही मला असं खूप सारं समजून घेतलं आणि माझ्याकडून काही चुकी झाली तर मला सांगत जा, कारण अजून मी शिकतेच आहे. तर मी प्रत्येक वेळेस ना मम्मीला, आईंना विचारत असते करताना काही पण. तर चला, जर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी पूजा मांडणीही कशी वाटेल तेही सांगा. तर मग घरामध्ये ना माझा कायमस्वरूपीचे एक कलश भरलेलाच असतो ना, तर कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये कलश भरलेला असले की आपलं घरही भरलेलं असतं. आणि तर त्याचा हा मुखवटा खूप छान मस्त आहे, मला खूप आवडतो हा मुखवटा, त्यामुळे मी त्याही घटाला लावलेला असतो. तर त्याचा काढला आणि इकडे आता हे लावून घेतले. त्यानंतर ओढणी वगैरे अशी देत होते मी, तर ते ना पानांमुळे मला जमत नव्हतं, पण त्यानंतर खूप छान असं मस्त आहे ना दागिने वगैरे घातले, गजरे लावले आणि गजरे ना लावल्यानंतर देवीचं रूप अधिकच खुललं, खूप छान असं मस्त दिसत होतं. मी एक दोन वेळेस आईंना म्हणाले, आई किती मस्त दिसते ना देवीचं रूप, खूप छान असं म्हणजे घरामध्ये ना खरंच लक्ष्मी माता आली असं एकदम प्रसन्न आणि इकडे बघून आणि देवीकडे बघून खूप छान वाटत होतं. तर दागिने वगैरे घातल्यानंतर तिचा शृंगार केल्यानंतर तर तुम्ही ही व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडून काही चुकलं तर मला कमेंटमध्ये तसं सांगत जा, तर मला राग वगैरे काय येत नाही, उलट मी शिकते तुमच्याकडूनही काही गोष्टी मला शिकायला भेटतात.
पूजा मांडणी झाली आणि खूप छान मस्त वाटत होतं. तर पुढे व्हिडिओमध्ये पूर्ण पूजा कशी मांडली ते दाखवेलच तुम्हाला. आणि एक उंबरठ्याच्या बाहेरही छोटीशी रांगोळी काढली होती तर दरवाजासमोर. तर इथेही एक पंती लावली, कारण आता मला कहाणी वाचायची होती आणि उंबरठ्याचंही पूजन करून घेतलं. उंबरठ्याही फुलं वाहिली, अगरबत्ती लावली. तर आता आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येते. तर 5, 5:30च वाजलेले होते. मी पूजा मांडली, लगेच कथा वाचून घेतली, कारण सई पण झोपलेली होती ना. तर म्हटले सई झोपलेली आहे तर तोपर्यंत पूजा वाचून घेऊ, कारण आईंनाही ऐकायची होती. आईंनाही ऐकायला बसता आलं असतं. सई असले की ती ऐकू पण देत नाही आणि बसू पण देत नाही. तर मी लगेच वाचून घेतली. बाहेर आहे ना मस्त आहे ना दिवा लावला आणि असं थोडंसं अंधार वाटतंय, कारण आहे ना ढगाळ वातावरण होतं ना, वातावरणच तसं होतं. तर हे वातावरण तर मला खूप आवडतं, पण ऊनही पाहिजे थोडंसं.
कायम कायम असलं की ही वातावरण कंटाळून जातो. एक दिवस असलं की खूप छान मस्त वाटतं. म्हणजे काही मार्केटमध्ये काही काम असले की जायला असं कंटाळा येत नाही, असं फ्रेश वाटतं. तर आता आईंनी ही देवीची पूजा केली. तर हे बघा किती मस्त दिसते ना पूजा, खरंच खूप छान आणि मस्त दिसत होतं. आणि घरामध्ये ना श्री महालक्ष्मी मंत्र लावलेलं होतं आम्ही टीव्हीवरती. आणि नंतर घरामध्ये ना पूर्णपणे ना असं वाटी धूप लावली होती ना, पूर्णपणे असं जसं धूर धूर झाला होता ना, खूप छान मस्त ते वातावरण तर वेगळंच होतं. तर मी आईंना पण एक दोन वेळेस म्हटले आज खूप छान असं मस्त वातावरण वाटतंय ना, घर पण आवरलं, प्रसन्न वाटत होतं. आणि त्यानंतर आपली देवीची पूजा ही खूप छान मस्त झालेली होती.
तर छान मस्त अशी पूजा मांडली गेलेली, मस्त छान एकदम असं प्रसन्न वाटतंय. आणि खरंच महालक्ष्मीचं रूप खूप छान दिसतंय ना आई?
मस्त दिसू राहिले.
छान दिसतंय ना असं, खरंच घरामध्ये महालक्ष्मीच प्रकटली असं वाटतंय.
हा.
तर एक ना साजूक तुपाचा दिवा लावलेला आहे एका साईडला आणि एका साईडला तेलाचा दिवा लावलेला आहे. आणि आता मी ना तर हे आपलं महालक्ष्मी मातेचं पुस्तक भेटतं हे. आणि हेच आहे ना आपल्या उद्यापनाच्या दिवशी ना हेच ना 7 सुवासिनी किंवा 5 सुवासिनींना वाटप केलं जातं. कुमारिकेंनी उपास दिलं तर कुमारिकांना वाटायचं असतं फळ आणि हे पुस्तक दिलं जातं. तर या पुस्तकामध्ये ना देवीची कथा असते, ती वाचायची असते आणि कशी पूजा करायची सगळं काही इथे लिहिलेलं असतं सगळं काही. तर चला आता पूजांची ही श्री महालक्ष्मी देवीची कहाणी एवढं वाच. श्री महालक्ष्मीची देवीची कहाणी. श्री गणेश नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री किलो धनद्य दही नाम, ओम धनद्य नमस्ते. निधी मराची भवन कृपस्य धनधनी संपदा मन लावून ऐकावी ध्यान ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. व्यापार युगाची अधिष्ठ सौराष्ट्राची देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं, नगराचा एक राजा होता.
तर छान वाटलं ना. तर पूजा मांडणी झाली आणि ना चहा ठेवला सगळ्यांसाठी. आणि इकडे ना तुरीची डाळ, मुगाची डाळ मिक्स करून ना शिजण्यासाठी टाकलं, कारण आज डाळ भात मेथीची भाजी. तर देवीला ना मेथीची भाजी प्रिय असते ना, मेथीची भाजीचा नैवेद्य करायचा होता. आणि आई आहे ना इकडे ना पोह्यांची तयारी करते आहे, कारण सईला पोहे खायचे होते. तर त्या म्हटले मी कांदा कापून देते आणि त्यांना मला चहा केला. आणि इकडे आता पोहे भिजत ठेवलेले आहे मी, तर भातही टाकला गेला होता. तर बरेच म्हणजे स्वयंपाकाची निम्मी तयारी झाली होती माझी. आणि त्यानंतर पहिले म्हटले चहा घेऊ आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक करू. तर त्यानंतर गोडमध्ये शिरा, मेथीची भाजी, पोळी, डाळ भात असा आजचा मेनू होता. तर पहिले सईला पोहे करून दिले आणि त्यानंतर बाकीच्या स्वयंपाकाला तयारी केली. तर बघत रहा व्हिडिओ.
चला मस्तपैकी आता चहा घेते, पुन्हा भेटते.
डाळी शिजली गेली, डाळीलाही फोडणी दिली आणि त्यानंतर मामा पण आले होते, त्यांच्यासाठीही चहा ठेवला. इकडे कणिक भिजवलं गेलं आणि मेथीची भाजीही झाली होती. तर स्वयंपाकालाही लवकरच लागलेली होती मी, कारण हे वातावरण आहे ना, या वातावरणाने ना थोडी भूकही लागते ना, त्यामुळे कारण थंडीमध्ये ना थोडं जेवण म्हणजे भूक लागते. तर हे बघा मस्तपैकी शिरा केला आहे, डाळ भात. तर देवीला आहे ना नैवेद्य दाखवला आणि आरती पण केली. तर आरती झाल्यानंतर आम्हीही जेवण केलं.
देवी जय तारा शक्ती अगम्य शुभजका गौरी सांख्य मनती प्रकृती निर्गुण निर्धारी गायक गायत्री निजबी.
तर चला आता उपवास सोडून घेतो. तर मस्तपैकी डाळ पोळी खाणार आहे.
तर जेवण झालं आणि लगेच किचन वगैरे क्लीन करून घेतलं. हे बघा आज किचन आवरलं ना, खूप छान मस्त दिसतंय ना. तर नेहमीच असं किचन माझं क्लीनच असतं. आणि त्यानंतर सई आणि सईच्या आजीचं चालू होतं खेळायचं. तर सईचं जेवण झाल्यानंतर ती सगळ्यांना खेळायला लावते. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओचे एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.